नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब चा अराजपत्रित पूर्व परीक्षेचा दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या अगोदरचा आपण याचा भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे पंचवीस प्रश्न पाहिले होते. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पुढचा भाग पाहणार आहोत, भाग दोन, ज्यामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या आपल्या भाग दोन मधला आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती, म्हणजे आर्थिक सहाय्य त्यांनी कोणत्या वृत्तपत्रांना केले होते? तर ऑप्शन दिलेत विजय मराठा, तरुण मराठा, कैवारी आणि तेज. तर लक्षात घ्या, ही जी दिली तुम्हाला वृत्तपत्र आहेत तर ती ब्राह्मणेतर ब्राह्मणेतर जी चळवळ होती त्या संबंधित आहेत. तर वरीलपैकी जे चारही जे आहेत, विजय मराठा, तरुण भारत, त्या तरुण मराठा, त्याप्रमाणे कैवारी आणि तेज, ह्या चारही वृत्तपत्रांना जे आहे तर ती त्यांनी आर्थिक मदत केली होती छत्रपती शाहू महाराजांनी. म्हणजे ऑप्शन चारमध्ये आपल्याला दिलेला आहे, त्याचा आपलं योग्य ॲन्सर असेल. तर लक्षात घ्या, एकूण ब्राह्मणेतर वृत्तपत्र जी होती तर एकूण किती बारा वृत्तपत्रे आहेत ब्राह्मणेतर, तर त्यापैकी चार इथे दिलेले आहेत. तर अजून कोणती राष्ट्रवीर आहे, जागृती आहे, हंटर आहे, त्याप्रमाणे दीनमित्र आहे, त्याप्रमाणे अजून जर तुम्ही पाहिलं तर कैवारी आहे, त्याप्रमाणे तेज, प्रबोधन, डेक्कन रयत आणि जागरूक. तर लक्षात घ्या, इथे जे विजय मराठे दिलेले आहे तर हे विजय मराठे जे आहेत तर ते पुणे इथलं आहे, तर ते श्रीपतराव शिंदे यांनी सुरू केले होतं पुण्यामध्ये. त्याप्रमाणे तरुण मराठा जे आहे तर ते दिनकरराव जवळकर यांनी पुण्यामध्ये सुरू केलेलं होतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर इथे पाहिले कैवारी, कैवारी जे आहे तर ते पुणे येथीलच आहे, ते देखील दिनकरराव जवळकरांनीच सुरू केलं होतं. आणि तेज, तेज हे जे आहे तर ते देखील पुण्यातलंच आहे, ते देखील दिनकरराव जवळकरांचंच आहे. म्हणजे तेज, कैवारी, तरुण मराठा ही त्यांची आहेत, विजय मराठा श्रीपतराव शिंदे. पण तिन्ही चारही जे आहेत तर या वृत्तपत्रांना यांची मदत मिळाली होती छत्रपती शाहू महाराजांची. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना टिंबटिंब यांनी पाठिंबा दिला होता. म्हणजे सतीच्या चालीचं जे निर्मूलन होतं, तुम्हाला माहिती आहे सतीबंदीचा जो कायदा आहे तर तो अठराशे एकोणतीसमध्ये कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झालेला होता, तर लॉर्ड विल्यम बेंटिक याच्या काळात हा कायदा झालेला होता. तर सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेले जे प्रयत्नांना जे आहे तर ते नाना शंकर शेठ यांनी मदत केली होती. त्यांना कोणी, नाना शंकर शेठ यांनी केली होती. म्हणजे ऑप्शन एकमध्ये आपल्याला दिलेला आहे, तेच आपले योग्य ॲन्सर असेल, त्यांची मदत मिळाली होती मुंबईमध्ये त्यांना. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस.
तर पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी शालोपयोगी पुस्तके लिहिली? तर हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. तर आपण डायरेक्ट आता पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले होते? म्हणजे नवीन शंक शंकराचार्य म्हणून कोणाची नेमणूक त्यांनी केली होती? छत्रपती शाहू महाराजांनी. तर कोणाची नियुक्ती केली होती? तर सदाशिवराव बेनाडीकर यांची. कोणाची? लक्षात घ्या, सदाशिवराव बेनाडीकर यांचे नवीन शंकराचार्य म्हणून त्यांनी जे आहे तर ती नेमणूक केली होती शाहू महाराजांनी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस. तर इथे पर्याय जर तुम्ही पाहिले तर सगळीकडे तुम्हाला सदाशिवराव सदाशिवराव दिसतंय. तर आता म्हणजे डीपमध्ये प्रश्न विचारले जात आहेत, तर सदाशिवराव बेनाडीकर यांची त्यांनी निवड केली होती त्यावेळेस शंकराचार्य म्हणून. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस. तर काय दिलेलं आहे यामध्ये? तर प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत टिंबटिंब यांचा सहभाग होता. तर आपल्याला चार व्यक्तींची नावं दिलेली आहेत, तर त्यापैकी कोणकोणत्या व्यक्तींचा प्रतियोगिता सहकार पक्ष या स्थापनेत सहभाग होता हे आपल्याला सांगायचं आहे. तर एक मध्ये दिले न ची केळकर, तर हे होते त्यांच्या स्थापनेत. त्याप्रमाणे मदन मोहन मालवीय होते, डॉक्टर बा शी मुंजे होते आणि लोकनायक माननीय श्री अणे होते. तर लक्षात घ्या, हे जे आहे तर ते चौघांचा जो आहे तर तो प्रतियोगिता सहकार पक्षामध्ये स्थापनेत सहभागी होता, म्हणून ऑप्शन चार आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकतीस. उलगुल उलगुगन या नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला होता? उलगुलन. तर लक्षात घ्या, उलगुलन हा जो आदिवासी विद्रोह आहे तर तो बिरसा मुंडा यांनी घडवून आणला होता. कोणी? बिरसा मुंडा. तर हे नाव तुम्हाला माहिती आहे, आदिवासी चळवळीशी संबंधित आहे बिरसा मुंडा. तर यांनी जे आहे तर तो उल उलगुलन या नावाचा आदिवासी विद्रोह घडवून आणला होता बिरसा मुंडा. ऑप्शन तीन आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बत्तीस. डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या किती अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनास कोणते इंग्रज अधिकारी हजर होते? म्हणजे कोण कोण जे होते तर ॲलन ह्यूमने तर या इंग्रज अधिकाऱ्यांनी ह्या ह्या स्थापनेमागे महत्त्वाचं योगदान त्यांचं राहिलेलं होतं. तर आता खाली आपल्याला च चार पर्यायांमध्ये वेगवेगळ्या व्यक्ती म्हणजे इंग्रज व्यक्तींची नावं दिली आहेत, त्यापैकी कोणी कोणते अधिकारी हजर होते त्यातले निवडायचे आहेत आपल्याला. तर लक्षात घ्या, ॲलन ह्यूम तर होतेच, तर ॲलन ह्यूम होते, तर ते त्यानंतर कोण होते? हेनरी कॉटन एक होते आणि विल्यम वेडरबर्न. म्हणजे हेनरी कॉटन, विल्यम वेडरबर्न आणि ॲलन ह्यूम, तर ते एकमध्येच आपल्याला दिलेलं आहे, तर तेच आपलं योग्य ॲन्सर असणार. तर हे तीन इंग्रज जे अधिकारी होते तर ते पहिले जे अधिवेशन होतं अठ्ठावीस डिसेंबरमध्ये भरलेलं अठराशे पंच्याऐंशी मुंबई येथे, तर त्या काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात ॲलन ह्यूम, हेनरी कॉटन आणि विल्यम वेडरबर्न हे तिघेही हजर होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेहतीस.
स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख. तर लक्षात घ्या, आता सध्याचा ट्रेंड पाहता विविध लेख किंवा कोणत्या पुस्तकातील एखादा तुम्हाला डायलॉग दिला जातो किंवा ते लेखक समाजसुधारक त्यांच्या कोणत्या पुस्तकाशी संबंधित हे देखील प्रश्न विचारले जात आहेत डीपमध्ये. तर त्याचा तुम्ही समाज म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर समाजसुधारकांवरती अत्यंत डीप असे प्रश्न विचारले जात आहेत. तर शी स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख जो आहे तर तो केसरी या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाला होता. तर केसरी हे वृत्तपत्र जे आहे तर ते अठराशे एक्क्याऐंशी साली कोणी स्थापना केली होती याची, तर लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांनी केसरी व मराठा. त्यातलं केसरी हे जे होतं तर ते इंग इंग्रजीमध मरा म्हणजे मराठीतलं हे वृत्तपत्र होतं केसरी, आणि मराठा जे होतं तर ते इंग्रजीमध्ये होतं. तर त्याचं जे मराठाचं संपादन जे आहे तर ते लोकमान्य टिळक बघत होते आणि केसरीचं जे आहे तर ते आगरकर पाहत होते. तर त्या केसरी याच या त्यांचं यामध्ये जो आहे तर तो शि स्त्री शिक्षणावरील जो लेख होता स्त्री शिक्षणाची दिशा त्यामध्ये प्रकाशित झाला होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौतीस. एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी टिंबटिंब यांना त्याचे अध्यक्ष नियुक्त केले होते. तर लक्षात घ्या, एकोणीसशे अकराला सत्यशोधक समाजाची शाखा कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केली होती आणि त्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी भास्करराव जाधव यांची नियुक्ती केली होती. म्हणजे ऑप्शन एकमध्येच दिलेलं आहे, तेच आपले योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पस्तीस. तर आता इथे काय दिले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात घ्या, आता महत्त्वाची जी काय अधिवेशने आहेत काँग्रेसची, राष्ट्रीय काँग्रेसची, तर ती कोणत्या वर्षी आणि कोणत्या शहरात घडली होती आणि त्याचे अध्यक्ष कोण होते हे तुम्ही करूनच जावा, कारण त्यावरती तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाणार आहे. तर लक्षात घ्या, इथे राष्ट्रीय काँग्रेसची जे पहिलं अधिवेशन तर आहे तर हे तर जे आहे तर ते देखील मुंबईमध्येच येथे झालं होतं. तर हेच आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलेलं आहे. त्याप्रमाणे पाचवं जे होतं एकोणीसशे एकोणनव्वदचं हे देखील मुंबईमध्ये झालं होतं. त्याप्रमाणे विसावं जे होतं अधिवेशन एकोणीसशे चारला हे देखील मुंबईमध्ये झालं होतं आणि एकवीस एकतीसावं एकोणीसशे पंधराचं हे देखील मुंबईमध्ये झालं होतं. म्हणजे वरीलपैकी चारही जे आहेत अठराशे पंच्याऐंशी, अठराशे एकोणनव्वद, एकोणीसशे चार आणि एकोणीसशे पंधरा ही चारही अधिवेशने जी आहेत तर ती मुंबई या शहरात झाली होती. म्हणून ऑप्शन चार आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस.
तर जोड्या जुळवा. तर हा देखील तुम्ही पाहता येथे चार जोड्यांमध्ये समाजसुधारक दिलेले आहेत. म्हणजे समाजसुधारक हा घटक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे इतिहास या विषयाच्या दृष्टिकोनातून. तर एक ते दोन प्रश्न यावर विचारले जातात. तर लक्षात घ्या, इथे आता आता हे समाजसुधारक आणि त्यांचे जन्मगाव हे कोण विचारले तुम्हाला, इथे समाजसुधारक दिले त्यांचे जन्मगाव. तर लक्षात घ्या, त्यांचा जन्म कधी झाला, त्यांचा मृत्यू कधी झाला आणि कोणत्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला, हे समाजसुधारकाबद्दल तुम्हाला पाठ करून ठेवावंच लागेल. तर इथे आता त्याच पद्धतीचा प्रश्न आलेला आहे. तर महादेव गोविंद रानडे हे नाशिक निफाड, तर निफाड या ठिकाणी त्यांचा जो आहे तर तो जन्म झाला होता. गोपाळ गणेश आगरकर यांचा चौदा जुलै अठराशे छप्पनला टेंभू या ठिकाणी जन्म झाला होता. तर महादेव गोविंद रानडे यांचा अठराशे बेचाळीसमध्ये झालेला होता. त्याप्रमाणे विठ्ठल रामजी शिंदे यांचा जमखिंडी, जे की कर्नाटकमध्ये येते सध्याला, तर जमखिंडी कर्नाटक या ठिकाणी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झाला होता. आणि गोपाळ हरी देशमुख, ज्यांना आपण हितवादी या नावाने ओळखतो, त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातला आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर चार तीन दोन एक प्रमाणे या जोड्या योग्य आहेत. तर हे कशामध्ये दिले आपल्याला, तर इथे तुम्ही पाहू शकतात की ऑप्शन एकमध्येच दिलेलं आहे, चार तीन दोन एक या जोड्या योग्य असतील. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक सदोतीस. तर खाली चार विधाने दिलेली आहेत, त्यापैकी आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. तर लक्षात घ्या, पहिलं विधान काय आहे, अलेक्झांडर या विद्वानाच्या मते कायमधारा पद्धतीत व्यापारवादाची तत्त्वे दिसत नाहीत. तर लक्षात घ्या, कायमधारा पद्धती संबंधित कॉर्नवालिस होता, त्यामुळे हे जर जे आहे तर ते चुकीचं ठरतं. त्याप्रमाणे सतराशे पासष्टमध्ये ईस्ट इंडिया कंपनीला मद्रासची दिवाणी मिळाली, तर हे जे आहे तर ते सतराशे पासष्टमध्ये मिळालेलं नव्हतं, तर हे चुकीचं आहे. त्याप्रमाणे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बावीस मार्च सतराशे त्र्याण्णव रोजी मुंबई प्रांतात कायमधारा पद्धत लागू केल्याची घोषणा केली. तर सतराशे त्र्याण्णवलाच केलेली आहे, पण कोणत्या प्रांतात केली आहे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर हे जे आहे तर ते चुकीचं आहे, प्रांत चुकीचं दिलेलं आहे. आणि चारमध्ये जर दिलं तर प्रिंगेलची पुणे जिल्ह्यात सन अठराशे तेवीस साली असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नेमणूक झाली होती. तर हे जे आहे तर ते विधान योग्य आहे दिलेल्या चार विधानापैकी. तर प्रिंगेलची जे आहे तर ते पुणे जिल्ह्याचा असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून त्याची निवड करण्यात आली होती अठराशे तेवीसमध्ये. हे जे आहे तर ऑप्शन चार आपलं योग्य आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अडतीस. टिंबटिंब या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. तर लक्षात घ्या, शारदा सदन, तर शारदा सदन हे कुठे आहे तर मुंबई येथे आहे. आणि त्याची स्थापना जी आहे तर ती कोणी केली होती, पंडिता रमाबाई यांनी केली होती. तर लक्षात घ्या, पंडिता रमाबाई यांनी जे आहे तर त्या शारदा सदनची जी आहे तर ती स्थापना केली होती मुंबई या ठिकाणी. आणि त्यातल्या ज्या आहेत तर त्या पहिल्या विद्यार्थिनी कोण होत्या, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. लक्षात घ्या, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे ह्या म्हणजे स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली होती आणि त्यातल्या विद्यार्थिनी होत्या आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. तर ता ताराबाई शिंदे ह्या ज्या आहेत तर ते महर्षी विठ्ठल रामजी यांच्या भगिनी आहेत. त्याप्रमाणे ताराबाई शिंदे नाही तर जनाक्का शिंदे आहेत. तर ताराबाई शिंदे सं यांनी जे आहे तर ते एक पुस्तक लिहिलं आहे, ते कोणतं आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. रमाबाई रानडे ह्या ज्या आहेत तर ते महादेव गोविंद रानडे रानडे यांच्या ज्या आहेत तर ते पत्नी आहेत, रमाबाई रानडे या. म्हणजे ऑप्शन हे याचा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन दोन, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे ह्या ज्या आहेत तर त्या शारदा सदनच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. तर काय दिलं आपल्याला इथे? एकोणीसशे एकोणीसचा भारतीय प्रशासकीय कायदा, ज्याला आपण मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायदा म्हणतो, तर करण्यात लॉर्ड चेम्सफोर्ड यांनी पुढीलपैकी कोणी मदत केली? चेम्सफोर्ड यांना कोणी मदत केली होती? तर मॉन्टेगू चेम्सफोर्ड जो कायदा होता एकोणीसशे एकोणीसचा, तर त्यात भूपेंद्रनाथ बसू यांनी जे आहे तर ती त्यांना मदत केली होती लॉर्ड चेम्सफोर्ड यांना. एकोणीसशे एकोणीसचा हा कायदा आहे, तर त्या कायदा तयार करण्यात भूपेंद्रनाथ बसू यांची महत्त्वाची भूमिका होती. लॉर्ड चेम्सफोर्ड यांना त्यांनी मदत केली होती. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. बाकीचे पर्याय तर दादाभाई नौरोजी यांनी जे आहे तो लुटीचा सिद्धांत मांडलेला होता. त्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये आणि सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्ष स्थापन केला होता. तर इथे जे आहे तर ते भूपेंद्रनाथ बसू याचं योग्य आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस. बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर टिंबटिंब यांनी लेख लिहिलेले आहे. तर लक्षात घ्या, विविध लेखक आणि त्यांचे लेख, समाजसुधारकांचे लेखबद्दल तसे त्यांची पुस्तके देखील तुम्ही करून ठेवा. यावर तुम्ही पाहू शकता प्रश्न विचारण्याचा ट्रेंड आहे. समाजसुधारांचे विविध लेख किंवा त्यांची वक्तव्ये हे देखील तुम्हाला माहीत असणे आता गरजेचं आहे. मग तुम्हाला थोडं डीपमध्ये अभ्यास करावा लागेल. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर बेहरामजी मलबारी यांनी जे आहे तर ते लेख लिहिलेले आहेत. बेहरामजी मलबारी यांनी बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर त्यांनी लेख लिहिलेले आहेत. तर हे बेहरामजी मलबारी जे आहेत त्यांनी एक विधेयक मांडलेलं होतं, संमती वयाचे विधेयक ज्याला आपण म्हणतो. तर ते जे आहे तर त्यात त्यांनी काय सांगितलं होतं, बारा वर्षे जे आहे तर ते मुलीचे लग्नाचे वय असावे. काय असावे? बारा वर्ष मुलीचे लग्नाचे वय असावे, हे त्यांनी त्या विधेयकात मांडलेलं होतं. म्हणजे बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर त्यांचे लेख देखील आहेत आणि हे विधेयक त्यांनी बेहरामजी मलबारी यांनीच मांडलेलं होतं. तर ते बारा वर्ष वय असावे मुलीचे लग्नाचे. तर हे ऑप्शन एक आपलं याचं ॲन्सर असणार आहे. तर इथे जर ऑप्शन दोनमध्ये पाहिलं, बाळशास्त्री जांभेकर ज्यांना आपण मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणतो, तर दर्पण हे पहिलं वृत्तपत्र होतं. पंडिता रमाबाई आत्ताच आपण पाहिलं, त्यांनी शारदा सदनची म्हणजे स्थापना केलेली आहे. त्याप्रमाणे रमाबाई रानडे ह्या ज्या आहेत तर ते महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी आहेत, त्यांचे देखील उल्लेखनीय कार्य आहे महिलांसाठी. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस.
तर खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? तर लक्षात घ्या, आता तुम्हाला अभ्यास कसा करायचा, तर आता इथून पुढचे भूगोलचे प्रश्न आहेत. तर तुम्हाला प्रत्येक जिल्हा, त्याच्या पूर्वेकडचा, पश्चिमेकडचा, दक्षिणेकडचा आणि उत्तरेकडचा, प्रत्येक जिल्ह्याचा तसेच तुमचा जो विभाग आहे तर त्या विभागाच्या पूर्वेकडचा, विभागाच्या पश्चिमेकडचा आणि विभागाच्या दक्षिण आणि उत्तरेकडचा, हे असे तालुके तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर हे तुम्हाला सध्याला विचारण्याचा ट्रेंड म्हणजे चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर पुणे विभागात आता इथे विभाग विचारलेला आहे, पुणे जिल्हा नाही, तर तो पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील जो तालुका आहे तर तो कोणता आहे? जुन्नर तालुका आहे. लक्षात घ्या, जुन्नर तालुका हा पुणे विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका आहे. म्हणजे विभाग आणि त्याचे तालुके हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे आणि विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात हे देखील करून ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बेचाळीस, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? तर आता महाराष्ट्र पठारावरचं नदी खोरे आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणतं खोरे आहे? तर ते आपल्या सर्वांना माहिती आहे, आपले महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे जे आहे तर ते गोदावरी खोरे मानले जातं, जे की महाराष्ट्र पठारावरील जे आहे तर ते सर्वात मोठे नदी खोरे मानले जाते. आणि भारतातील जर विचारलं तर गंगा नदीचे खोरे सर्वात मोठे आहे. तसेच अजून कोणकोणती मोठी खोरे आहेत तर भीमा आहे, त्यानंतर तापी पूर्णा खोरे आणि कृष्णा खोरे देखील आहे. आणि सर्वात छोटं जे आहे तर ते नर्मदा नदीचं खोरं आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर हा साधा सिंपल प्रश्न होता, वन लाईनर. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र पठाराची आपल्याला विचारलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जर म्हटली तर किती आहे? तर ती आठशे किलोमीटर आहे. लक्षात घ्या, पूर्व पश्चिम महाराष्ट्राची आठशे किलोमीटर आहे आणि उत्तर दक्षिण जे आहे तर ती किती आहे? सातशे वीस किलोमीटर आहे. म्हणजे आपल्याला म-, संपूर्ण महाराष्ट्राचे, पण इथे काय विचारलं? महाराष्ट्र पठार. म्हणजे असा जर तुम्ही महाराष्ट्र पाहिला असा, तिथलं महाराष्ट्र पठाराच्या अगोदर इथे तुम्ही पाहिलं पश्चिम, इथे सह्याद्री पर्वत आहे, मग इथून जे इथं महाराष्ट्र पठार येतं तर एवढीच लांबी आपल्याला इथे विचारलेली आहे. तर ती जी आहे तर ती सातशे पन्नास किलोमीटर आहे. लक्षात घ्या, पन्नास किलोमीटर कोकणचा इकडचा जर भाग सोडला तर म्हणजे सह्याद्री पर्वतापर्यंतचा, तर एकूण महाराष्ट्र पठाराची लांबी जी आहे तर ती सातशे पन्नास किलोमीटर इतकी आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, जोड्या लावावरती आधारित प्रश्न आहे. तर इथे आपल्याला काय काय दिले? स्तंभ एक मध्ये प्राणी दिले आहेत आणि स्तंभ दोन मध्ये जे आहे तर ते आपल्याला ब्रीड म्हणजे त्यांच्या जे आहेत तर त्या जाती दिलेल्या आहेत. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा काय दिले? गाई. तर लक्षात घ्या, गाई जी आहे तर ती जी आहे तर त्याचं ब्रीड जे आहे तर ते गीर म्हणतो आपण, गीर गाई. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं म्हशीला मेहसाणा म्हणतात, काय म्हणतात? मेहसाणा, म्हशीची मेहसाणा आहे. त्याप्रमाणे शेळीची जर पाहिली तर ती जमनापुरी ही शेळीची जी आहे तर ती ब्रीड आहे. म्हणजे त्या भागात आढळतात तिथे त्यांची नावे दिली जातात वेगवेगळ्या प्रकारची. म्हणजे शेळी म जशी जमनापुरी आणि मेंढी जी आहे तर ती गड्डी आहे, मेंढीची गड्डी आहे. म्हणजे ह्या ब्रीड आहेत वेगवेगळ्या प्राण्यांच्या, म्हणजे गायीची गीर, त्याप्रमाणे म्हशीची मेहसाणा, शेळीची जमनापुरी आणि मेंढीची गड्डी. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर दोन एक चार तीन, म्हणजे दोन एक चार तीन इथे कशामध्ये दिलेलं आहे तर ते आपल्याला तीनमध्ये दिलेलं आहे. दोन एक चार तीन म्हणजे हे आपलं याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर लक्षात घ्या, जोड्या लावामध्ये तुम्हाला किमान एक दोन जरी जोड्या माहीत असल्या तरी याचं ॲन्सर तुम्ही ऑप्शन एलिमिनेट करून याचा ॲन्सर काढू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस काय दिलेला आहे तर इथे देखील जोड्या जुळवावरती आधारित प्रश्न आहे. तर ते प्रदेश किंवा राज्य आणि ते स्थलांतरित शेती, म्हणजे त्या राज्यात कोणती स्थलांतरित शेती केली जाते त्याचं नाव विचारलेलं आहे. म्हणजे शे स्थलांतरित शेतीचं नाव आणि राज्य या संबंधित आपल्याला योग्य जोड्या इथे लावायच्या आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पश्चिम घाटात कोणती स्थलांतरित शेती केली जाते तर त्याला आपण कुमरी असे म्हणतो. कोणतं? कुमरी प्रकारची शेती जी आहे तर ती पश्चिम घाटात केली जाते. त्याप्रमाणे ते ऑप्शन दोनमध्ये दिले मेघालय, मेघालय आसाम, तर हे पूर्व म्हणजे ईशान्य भारतात जे आहे तर ती झूम प्रकारची शेती केली जाते. तुम्ही पाहि वाचलं असेल, झूम प्रकारची शेती जी आहे तर ती मेघालय या राज्यात केली जाते. त्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये तुम्ही जर पाहिलं तर ती पेंडा या प्रकारची स्थलांतरित शेती केली जाते, म्हणजे तिथल्या शेतीला पेंडा हे नाव आहे स्थलांतरित शेतीला. आणि ओरिसामध्ये पोडू, ओरिसामध्ये पोडू या प्रकारची स्थलांतरित शेती केली जाते. म्हणजे पश्चिम घाट त्याला आपण कुमरी म्हणतो, म्हणजे ऑप्शन दोन येईल पहिल्याला. त्यानंतर मेघालय झूम प्रकारचे म्हणजे ऑप्शन चार, दोन चार इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे ऑप्शन दोनमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर दोन चार एक तीन प्रमाणे या जोड्या ज्या आहेत तर त्या योग्य ठरतील. तर पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर आता इथे चार प्रकल्प दिलेले आहेत, खोपोली, वैतरणा, कोयना का वरीलपैकी नाही. तर लक्षात घ्या, सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प विचारले तर ज्याला आपण महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखतो किंवा भाग्यरेखा म्हणतो, तर तो तो जो आहे तर तो कोयना या नदीवरती कोयना डॅम तुम्हाला माहिती आहे, कोयना प्रकल्प जो की महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प मानला जातो. म्हणजे ह्या कोयना प्रकल्पावर भरपूर जे आहे प्रमाणात म्हणजे जलविद्युत म्हणजे विद्युत निर्मिती केली जाते, म्हणूनच आपण याला महाराष्ट्राची भाग्यरेखा किंवा भाग्यलक्ष्मी असे म्हणतो कोयना या जलविद्युत प्रकल्पाला. तेच आपलं या प्रश्नाचा आन्सर असेल, सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे कोयना. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे. म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे, आता तुम्हाला काय पर्वतरांगा विचारलेल्या आहेत, वेगवेगळ्या पर्वतरांगा यांचा क्रम आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे इथे लावायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर चार ऑप्शन आहेत ते तुम्ही पाहू शकता.
तर सर्वात इथे जर उत्तरेकडे जर तुम्ही पाहिलं या चारीपैकी तर अजंठा जी आहे तर ती सर्वात उत्तरेकडे येते. म्हणजे सुरुवातीला एक नंबरला काय येणार आहे, अजंठा येईल. तर अजंठा इथे दिलेला आहे, त्याप्रमाणे इथे देखील दिलेलं आहे. तर आता अजंठा नंतर कोणते असते तर सातमाळ असते. लक्षात घ्या, सातमाळ आणि अजंठा अशा सुरू होतात. पण इथे जर तुम्ही पाहिलं सातमाळापेक्षा अजंठा थोडं जे आहे ते थोडासा भाग अजंठाचा वर आहे, जे एकाच रेषेत आहेत पण इकडे थोडा वर गेलेला आहे सातमाळाचा, म्हणून अजंठा इथे अगोदर येतं. काही मुलांना वाटलं असेल सातमाळ नंतर अजंठा असतं, पण लक्षात घ्या नाव आपण घेताना सातमाळा अजंठा घेतो, पण उत्तरेकडून जर विचारलं तर अजंठा जे आहे तर ते सुरुवातीला येतं, त्यानंतर जे आहे तर ते सातमाळ, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट आणि शेवटी शंभू महादेव. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं ऑप्शन दोनमध्ये आपल्याला दिलेला आहे अजंठा, त्यानंतर सातमाळा, त्यानंतर हरिश्चंद्रगड बालाघाट आणि शंभू महादेव. याचा योग्य क्रम दोनमध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर हा प्रश्न जो आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर इथे काय दिलं त्या प्रश्नामध्ये धातू आणि इथे खाण उद्योग जिल्हे दिले होते. म्हणजे मॅंगनीज जर तुम्ही पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर तसेच इतर काही जिल्ह्यात देखील आढळतं, पण इथे फक्त भंडारा दिलं. त्यानंतर बॉक्साईट जे आहे तर ते कोल्हापूर तसेच काही विदर्भाचा थोडा भाग यामध्ये देखील आढळतं. चुनखडी जे आहे तर ते जास्त प्रमाणात यवतमाळमध्ये आणि क्रोमाइट जे आहे तर ते उस्मानाबाद, म्हणजे इथे काही दोन जिल्ह्यात आढळतं, पण इथे काय तर ते मिसअंडरस्टँडिंग होऊन त्यांनी जे आहे तर ते प्रश्न हा रद्द केला होता विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार. तर हे तुम्ही म्हणजे खनिजे आणि म्हणजे धातू आणि त्यांचे जे खाण उद्योग जे आहेत म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आहेत हे तुम्ही पाठ करून ठेवा, स्पेसिफिक तुम्हाला विचारले जात आहेत. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? म्हणजे पर्जन्य छायेचा प्रदेश आपल्याला ओळखायचा आहे. तर एक म्हणजे दिले मराठवाडा, त्यानंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण. तर लक्षात घ्या याचं जे योग्य आन्सर आहे तर ते काय आहे, तर जे याचा आन्सर आहे पश्चिम महाराष्ट्र. लक्षात घ्या पश्चिम महाराष्ट्र तुम्ही जर पाहिलं असेल आपला हा महाराष्ट्र आहे, तर याप्रमाणे हे जर तुम्ही पाहिलं तर इथे पश्चिम महाराष्ट्र, इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे सह्याद्री पर्वतरांग आहे, तर इथे इथून जो आहे तर तो पश्चिम महाराष्ट्राचा लगेच भाग येतो. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे जास्त पाऊस पडतो इथे, आणि परत इथून येणारा नैऋत्य मोसमी वाऱ्याकडून विदर्भामध्ये पाऊस पडतो, मराठवाडा विदर्भ. तर इथे पर्जन्य छायेचा प्रदेश जो आहे तर तो सह्याद्रीच्या पूर्वेकडील म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र हे जे आहे तर ते त्याच्यामध्ये सर्वाधिक म्हणजे पर्जन्य छायेचा प्रदेश आपण म्हणतो. तर इथे ऑप्शन तीन आपलं योग्य आन्सर असणार आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश पश्चिम महाराष्ट्र आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. तर इथे देखील आपला जोड्या लावावरती आधारित प्रश्न आहे. तर स्तंभ एक व स्तंभ दोन मध्ये आपल्याला जलविद्युत केंद्र त्यांचा जिल्हा दिलेला आहे. तर लक्षात घ्या आता चार जलविद्युत प्रकल्पांची नावं आपल्याला इथे दिलेली आहेत, त्यावरून आपल्याला त्यांचे जिल्हे निवडायचे आहेत. तर भिरा आणि भिवपुरी हे दोन जे आहेत तर ते रायगड या जिल्ह्यातील जलविद्युत प्रकल्प आहेत.
त्याप्रमाणे वीर वीर धरण तुम्हाला माहितीच आहे, तर हे जे आहे तर ते पुणे या जिल्ह्यात आहे. कुठे? वीर धरण पुणे या जिल्ह्यात आहे. त्याप्रमाणे भंडारदरा, भंडारदरा कुठे आहे तर ते अहमदनगर या जिल्ह्यात आहे. आणि उजनी जे आहे तर ते सोलापूर या जिल्ह्यात आहे. म्हणजे दोन चार एक तीन प्रमाणे या जोड्या योग्य असतील. तर हे आपल्याला इथे ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो एम पी एस सी गट ब परीक्षेचा दिनांक एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे भाग दोन पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.